शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असे बलात्कार जर झाले असते तर त्यावेळेला रांग्या पाटलासारखा चौरंग म्हणजे त्याचे दोन्ही हात, दोन्ही पाय कापून त्याला सोडून द्यायचं होतं. अशा पद्धतीची त्या काळात शिक्षा होती. ती शिक्षा जर आज केली असती, आज जर त्या बलात्कारांना जागेवर शिक्षा मिळाली असती, तर परत आपल्या आया, बहिणी आणि मुली सुरक्षित राहिल्या असत्या. मी इकडच्या जेवढ्या आपल्या महिला आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी या प्रत्येकांना बलात्कारीचा चौरंग करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हो का मॅडम, मॅडम, मागे सारखा.
राजीनामा द्या.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. मागे सारखा.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय?
मॅडम, मागे सारखा ना. हो मॅडम.
अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय?
हो मॅडम, मागे सारखा ना.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. पैसे नको, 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 पैसे नको. राजीनामा द्या, राजीनामा द्या. कारवाई शाळेच्या प्रशासनावर कारवाई शाळेच्या बीजेपीच्या नेत्यांवर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.